अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर गेल्या अनेक दिवसांपासून वाहतूक कोंडी झाली असून नागरिक त्रस्त झाले आहेत. पुलाच्या संथ गतीने सुरू असलेल्या कामामुळे वाहन चालकांना रोज ऐन व्यस्त वेळेत एक ते दीड तास अडकून बसावे लागत आहेत.
अमरावती नागपूर महामार्ग विदर्भातील सर्वाधिक वर्दळीचा रस्ता, पण गेल्या काही दिवसांपासून या रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे एक प्रकारे यातना झाली आहे. cityland, biziland आणि dreamland या व्यापारी भागात जाणाऱ्या वाहनांची प्रचंड गर्दी. सकाळी अकरा वाजता सुरू होणारी ही कोंडी साडेबारा एक वाजेपर्यंत तास तासभर सुरूच राहते. विद्यार्थ्यांचे तर आणखीनच हाल. संपूर्ण विदर्भातून सरकारी परीक्षांसाठी विद्यार्थी येथे येतात, पण त्यांना अमरावती ते cityland हा छोटासा प्रवास सुद्धा एक ते दीड तास लागत आहेत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर पुलाचे काम कासवाच्या गतीने सुरू आहे. वारंवार सूचना देऊनही ठेकेदार कामाला गती देत नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. त्यात भर म्हणजे या परिसरात सूचना फलकांची कमतरता असल्याने छोटे मोठे अपघातही वाढले आहेत. आणीबाणीच्या क्षणी पोलिसांसाठी सुद्धा परिस्थिती हाताळणे आवश्यक होत असते. दरम्यान स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला कामाला वेग देण्याची तसेच वाहतूक व्यवस्था सुधारण्याची मागणी केली आहे. तोपर्यंत मात्र अमरावती नागपूर महामार्गावरील trafficjam ही रोजचीच डोकेदुखी ठरते आहे.
नागपूर आणि अमरावती महामार्ग राष्ट्रीय महामार्ग सहा यावर दररोज वाहतुकीची कोंडी होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना याचा त्रास भोगावा लागत आहे. अमरावती ते नागपूर जाणारा मार्ग यावर biziland, cityland आणि dreamland सारखे तीन व्यापारी क्षेत्र आहे. त्या व्यापाऱ्यांना सुद्धा नाहक त्रास भोगावा लागत आहे. या ठिकाणी विदर्भातून विविध विभागाच्या सरकारी विभागाच्या परीक्षा देणारे विद्यार्थी या ठिकाणी येतात, त्यांना सुद्धा परीक्षेसाठी वेळ होत आहे. आज रेल्वे विभागाची ग्रुप डी ची परीक्षा असताना सुद्धा त्यांना नाहक त्रास या ठिकाणी भोगावा लागत आहे. मागील दीड वर्षापासून या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गावर पुलाचे काम प्रगतीपथावर आहे, ते अद्यापही पूर्ण झाले नाही. एक हे संथ गतीने काम सुरू आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी अमरावतीकर करत आहेत. तसेच अमरावती आणि नागपूर जाणारा जो मार्ग आहे, दररोज या ठिकाणी जाणारे येणारे प्रवासी मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे बस आणि जे मोठे वाहन आहे ज्यामध्ये माल वाहतूक असते त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास भोगावा लागत आहे. तरी या ठिकाणी वाहतूक शाखा सुद्धा करणार तरी काय, कारण वाहन इतके आहे आणि रस्ता अरुंद असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होत आहे. या याकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. तात्काळ या रस्त्यावर बांधकाम करावे. या ठिकाणी कोणत्याच प्रकारचे सूचना फलक लावण्यात आलेले नाही, अपघाताचे वळण लावण्यात आलेले नाही, म्हणून मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत नितेश किल्लेदार, citynews, Amravati.